राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मंत्रालयातील दालनामध्ये सोलापूर शहरातील एक युवा नेतृत्व आदरणीय आनंददादा चंदनशिवे, त्याचबरोबर एक दुसरे युवा नेतृत्व तौफिक शेख या दोन नेत्यांचं एक संमिश्र अशी एक बैठक आमचे राज्याचे मुख्य प्रवक्ते उमेशदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली मी आणि आमचे कार्याध्यक्ष जुबेरजी बागवान यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडली. सोलापूर शहरातील अनेक प्रश्नावर या बैठकीमध्ये चर्चा झाली. त्यामध्ये सामाजिक, सांस्कृतिक आणि सोलापूर शहराच्या विकासासंदर्भात अनेक प्रश्न आदरणीय दादानी, आनंददादानी आणि तौफिकभाईंनी मांडले. या सर्व चर्चातून सोलापूर शहरातील राजकीय विषयावर चर्चा झाली. आपण पाहताय की सोलापूर शहरामध्ये गेली अनेक वर्ष तौफिकभाई असतील, आनंददादा असतील, या सोलापूरच्या विकासाचे त्यांची नाळ जोडलेली आहे. सोलापूर शहरामध्ये त्यांचा प्रचंड मोठा जनसंपर्क आहे. दादाचं जर आपण पाहिलं, आनंददादाचं, तर सोलापूर शहर, त्याच्या व्यतिरिक्त जिल्हा आणि राज्यामध्ये देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची चळवळ त्यांनी चालवली आहे आणि असा एक चळवळीचा नेता आमच्या राष्ट्रीय पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितो. त्याचबरोबर तौफिक शेख हे देखील एक अल्पसंख्याक समाजाचं एक मोठं नेतृत्व, हे देखील आमच्या पक्षामध्ये प्रवेश करू इच्छितात. या दोघांचं देखील आम्ही मनापासून स्वागत करतोय. येणाऱ्या काळामध्ये आदरणीय आमचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली एक भव्य मेळावा होईल. त्या मेळाव्यामध्ये आनंददादा असतील आणि तौफिकभाई असतील यांच्या हजारोच्या समर्थकासहित हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करतील. निश्चितच या दोन महान नेत्यामुळं आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद वाढणार आहे. येत्या लोकसभा असतील, विधानसभा असतील आणि येणाऱ्या महापालिका असेल, या तिन्ही इलेक्शनमध्ये निश्चितच या दोन नेत्यांचा प्रभाव पक्षाच्या मतपेटीमध्ये दिसून येईल असे आम्हाला खात्री वाटते.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.